नमस्कार, Sugran surekha या किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सकाळच्या पौष्टिक नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत होणारे जाळीदार अप्पे आज आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अप्पे बनवण्याकरता मी या ठिकाणी काही साहित्य घेतलेले आहे. सर्वात पहिले मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात. त्यानंतर अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. यामुळे पीठ व्यवस्थित फर्मेंट होते. त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. यामुळे आप्पे कुरकुरीत तयार होतात. आणि सोबतच अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता सर्व साहित्य हे मिक्स करून हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे. आता यामध्ये सर्व साहित्य बुडेल इतकं पाणी टाकायचे आणि हे आपण 4 ते 5 तासासाठी भिजवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर ते तुम्ही कोमट पाण्याचा वापर केला तर यामुळे तुमची डाळ तांदूळ पटकन भिजल्या जातील. तर आता 5 तास झालेले आहेत. आता डाळ तांदूळ छान असे व्यवस्थित फुललेले आहेत, हे व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरला दळून घेऊया. त्याकरिता मी इथे या ठिकाणी मोठ्या आकाराचे मिक्सरचे भांडे घेतले. तर हे बघा, मिक्सरच्या भांड्यात जेवढे बसेल तेवढं या ठिकाणी साहित्य घेतलं. सोबतच 1 चमचा पाणी घेतलं आणि हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. तर या ठिकाणी या स्वरूपाची पेस्ट तयार झालेली आहे. थोडीशी रवाळ आणि जास्तही जाडसर आहे. आता हे एका मोठ्या आकाराच्या पातेल्यात काढून घेऊया. तर बघा, हे संपूर्ण मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी वापरले होते. हे मिश्रण दळताना पाणी हे कमी वापरायचे आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि रात्रभरकरिता उबदार ठिकाणी झाकून ठेवूया, म्हणजे हे पीठ छान असं फर्मंट होईल. आता मी आप्प्यासोबत खाण्याकरिता चटणी बनवून घेते आहे. त्याकरिता 5 ते 6 हिरव्या मिरच्या, आवडीनुसार कोथिंबीर, 1 चमचा फुटाण्याची डाळ, थोडासा लसूण, साखर 1 चमचा, ओले खोबरे 3 चमचे दही, 4 चमचे कच्चे शेंगदाणे. कच्च्या शेंगदाण्यामुळे चटणीला टेस्ट जास्त छान येते. हवं असल्यास तुम्ही भाजलेले शेंगदाणे पण वापरू शकतात. गरजेनुसार सोबतच थोडेसे पाणी टाकायचं आणि हे आपण मिश्रण मिक्सरला दळून घेऊया. आता फोडणीची तयारी करून घेऊया. त्याकरिता कढई गॅसवर ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल हलकं गरम झालं की त्यात 1 चमचा मोहरी, जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग टाकला. संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतलं गेलं की तयार केलेली चटणी टाकायची. 4 ते 5 मिनिटांकरिता याला उकळी काढून घेऊया.
आपली चटपटीत चटणी अशी तयार झालेली आहे. उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. आता जरा वेळ साईडला ठेवली. आता आपण आप्प्यांची तयारी करून घेऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे मिश्रण बघा छान असं फुललेलं आहे. बघा या पिठाला मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. मस्त असं पीठ छान असं हलकं फुलकं तयार झालेलं आहे. हे पीठ मला थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकणार आहे. तुम्हाला पण ही गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये याच वेळेला पाणी टाकू शकता. पण लक्षात घ्या, आप्प्यांकरिता मिश्रण जास्तही घट्ट नको आणि जास्त पातळही बनवायचे नाही नसतं, थोडंसं घट्टसर ठेवायचे असते डोशांच्या मिश्रणापेक्षाही. आता यामध्ये आवडीनुसार कांदा, टोमॅटो, थोडीशी बारीक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ टाकलं. आवडत असल्यास वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तयार झालेल्या मिश्रणाचे आप्पे बनवूयात. आप्याचे भांडं हलक्या रीतीने गरम झाल्यानंतरच त्यामध्ये एक एक थेंब तेल टाकलं. तेल व्यवस्थित आप्पे पात्रांना पसरून टाका, म्हणजे आपले आप्पे पात्रांना चिटकणार नाही. आता तयार झालेले हे मिश्रण टाकायचे. मिश्रण टाकत असतानाही एक टिप्स लक्षात ठेवायची, हे मिश्रण कडेपासून टाकायला सुरुवात करायची. मधल्या पात्रामध्ये लवकर मिश्रण टाकायचे नाही, कारण मधलं भांडं लवकर गरम होते. अशा वेळेला मधले आप्पे जळू शकतात. आता यावर झाकण ठेवायचे. मध्यम गॅसवर 5 ते 7 मिनिटांकरिता वाफ काढून घ्यायची. 7 मिनिटांनंतर झाकण खोलून बघते तर आपले आप्पे काय मस्त फुललेले आहे. आता हे चमच्याच्या मदतीने पलटून दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. यांना खालच्या साईडला बघा रंग कसा छान आलेला आहे, अजिबात करपलेले नाहीये, मस्त कुरकुरीत दिसत आहे. दुसऱ्या साईडने भाजण्याकरिता देखील थोडेसे तेल टाकायचे आहे. पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटांकरिता मध्यम गॅसवर वाफ काढून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण खोलून बघूया, आपले खमंग जाळीदार आप्पे व्यवस्थित भाजले गेलेले आहे. कमी तेलात मस्त असे मऊ लुसलुशीत बाहेरून कुरकुरीत जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. गरमागरम आप्पे तयार केलेल्या चटपटीत चटणीसोबत सर्व करूया. तर बघा हे तोडून दाखवते, जाळी मस्त अशी आलेली आहे, मऊ लुसलुशीत झालेले आहे. तर तुम्हाला हे पौष्टिक मिश्र डाळीची रेसिपी सोबत चटपटीत झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.